नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. काल भरपूरशा शेतकऱ्यांचे मॅसेजेस, फोन आला होता की कुणीतरी बाजारभावाविषयी व्हिडिओ टाकला होता आणि 12,500 रुपये बाजारभाव चालू आहे का? तर शेतकरी मित्रांनो, सत्यता पडताळून घ्यायचा आणि नुसतं कोणीही म्हणलं तर ते भाव मार्केटमध्ये नाही. ॲक्च्युअलमध्ये आम्ही काल तुमचे फोन मेसेज आल्यानंतर व्यापाऱ्यांसोबत कन्फर्म केलं, तर भरपूरशा व्यापाऱ्यांनी सांगितलं की 11,000पर्यंत आम्ही जुना माल घेतोय आणि नवा माल 1500 ते 2000 रुपयाच्या रेंजमध्ये घेतोय. आणि तसेच हरियाली फाउंडेशनमध्ये 9,000 रुपयाचे काल भाव होते, ते सरसकट घेत होते. बाकी शेतकऱ्यांना भरपूर प्रश्न पडले होते की खरंच 12,500 झाला का? आमचा काही एक ग्रुप आहे समृद्धी, तुम्हाला जर का त्याला जॉईन व्हायचं असेल तर त्याची व्हॉट्सअप लिंक आम्ही तुम्हाला देऊ, त्याच्यात जॉईन व्हा. त्याच्यात महाराष्ट्रातल्या सर्वदूर शेतकरी आहेत, ते चर्चा करत असतात, कुठे भाव चालू काय आहे ते सगळं सांगतात. साताऱ्याचे काही शेतकरी, सांगलीचे शेतकरी, नाशिकचे शेतकरी, संभाजीनगर आणि उर्वरित महाराष्ट्रातून मी त्याच्यावरती शेतकरी जोडलेले ते चर्चा करत असतात आणि भाव काय ते सांगत असतात. तर जे 12,500चे जे भाव आहे ते काल कुठेही 12,500ची सौदे झाले नाही. जर कधी कोणी सांगितलं असेल 12,500 सौदे झाले तर तुम्ही त्या शेतकऱ्याचा नंबर घ्या, त्यांच्या संग कॉन्टॅक्ट करा, मग कन्फर्म करून घ्या. असं मी सांगितलं समजा आज 13,000 रुपये भाव आहे तर असं ठरलं जात नाही. जे भाव ॲक्च्युअलमध्ये असतात ते एकदा तुम्हाला कन्फर्म करून घेणं गरजेचं आहे. बाजारभाव काय चालू आहे याबद्दल आपण वारंवार व्हिडिओ बनवत असतो, पण काळानुरूप आता खोडव्याचे प्लॉट कमी राहिलेले, त्यामुळे आपण जास्त अपडेट देत नाही. पण इथून पुढे आपण आता 3-4 दिवसाला तुम्हाला बाजारभावाविषयी अपडेट देणार आहोत. तर जे 12,500चे कालचे भाव आहेत ते नाही आहे, काल 11,000चा भाव होता आणि सरसकटचे भाव 9,000पर्यंत होते. सांगलीच्याही शेतकऱ्याचा आणि साताऱ्याच्याही शेतकऱ्याचा भाव आला होता. तिथे ते गाडीच्या प्रमाणे सांगतात, म्हणजे 5 क्विंटलची एक गाडी असते, तर 5 या 4 क्विंटल असते समथिंग, मला आता एवढं लक्षात नाही आहे. 53,000 रुपये त्यांनी काल भाव सांगितला होता. तर सर्वदूर महाराष्ट्रातून आपले व्हॉट्सअप ग्रुपवर आपण त्याच्यासाठीच बनवलेलं आहे. शेतकऱ्यांना आपण तिथं सगळ्यांना मेसेज करण्याची मुभा दिलेली आहे, ओनली ग्रुप ॲडमिन असं केलेलं नाही. तर सगळे शेतकरी चर्चा करत असतात, बाकी पिकाविषयी चर्चा करतात, त्यांना येणाऱ्या समस्या, औषधं वगैरे सगळे चर्चा करत असतात. तिथं आपण त्याच्यासाठी त्यांना ते ओपन एक मंचच झालेलं आहे आणि साधारणतः एक 600च्या वरती आमचे शेतकरी तिथं जोडले गेलेले आहे. तुम्हाला जर कधी व्हॉट्सअप ग्रुपला आमच्या जोडायचं असेल तर आम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती तुम्ही आम्हाला रिक्वेस्ट पाठवा, आम्ही तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून देऊ. आणि सर्व शेतकरी मित्रांनो, नवीन जे लागवड झालेली आहे त्याच्याविषयी एक शेड्यूल भरपूरसे शेतकरी मागत होते. तर शेड्यूल असं फिक्स नसतं राहत, बदलत असतं, वातावरण जसं बदललं तसं त्याला बदलत राहावं लागतं. तर सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही मागं व्हिडिओ बनवलं ते टेलॉसबद्दल, तर तुम्हाला निमोटेड प्रिव्हेंटिव्हसाठी टेलॉस द्यायचा आहे. स्वरूप ॲग्रोकेमिकलचं हे टेलॉस येतं. भरपूरसे शेतकरी सांगितले होते की आम्हाला व्हॅल्यम प्राईम वगैरे वापरायचं आहे. शेतकऱ्यांना मोबाईल तुम्ही कुठलंही वापरू शकता, पण हे जे जे याची जे खर्च आहे तुम्हाला एक कमी जातो. तुम्ही व्हॅल्यम प्राईम सोडा या XYZ कंपनीचं कुठलंही सोडा, तुम्हाला पुन्हा एक महिन्याने निमोटेड देणं गरजेचं असेल. निमोटेडचे सायकल ब्रेक होत नाही, त्यासाठी तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह देणं गरजेचं आहे. जर कधी पाण्याचा खंट पडत राहिला तर निमोटेडचे जे ह्या असतात, सूत्रकृमीचा जो प्रादुर्भाव असतो तो सगळ्यात जास्त वाढला जातो आणि पाणी जर कधी कंटिन्यू असेल तर त्यावर्षी निमोटेडचा प्रादुर्भाव कमी असतो. पण तुम्हाला पुढं येणाऱ्या भविष्यातल्या समस्या वाचवायचा असेल तर तुम्ही निमोटेडसाठी सुरुवातीलाच 15 दिवस लागवड झाली तुमची किंवा 20 दिवस झाले किंवा एक महिना झाला तर तुम्हाला निमोटेड देणं गरजेचं आहे. त्यानंतर ह्युमिक ॲसिड देणं गरजेचं आहे एकरी 1 किलो. त्यानंतर मायक्रोरायझा द्यायचा आहे तुम्हाला एकरी 200 ग्रॅम. त्यानंतर उगवण क्षमता झाली की तुम्हाला कॅल्शियम वगैरे द्यायचं, टर्बो कॅल्शियम असेल, कॅल्शियम असेल, कॅल्शियम बोरान द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही तिथून पुढे एखादं बुरशीनाशक चांगलं देऊन हे करू शकता. ज्यानंतर अद्रक तुमची पूर्णतः वर येते. मग त्याचे जे काही प्रॉब्लेम असतात, काही डेफिशियन्सी असतात ते तुम्हाला लक्षात येतं, त्याप्रमाणे तुम्हाला त्याला ड्रिपमधनं देणं किंवा वरून फर्टिलायझर देणं गरजेचं आहे. चुनखड जमिनीतल्या जे प्लॉट असतात ते पिवळे असतात, त्याच्यात फेरस स्टोरेज असतं. तर त्याच्यासाठी आपल्याला काय केलं जाईल याच्याबद्दल आपण डिटेल व्हिडिओ यावर्षी बनवणार आहोत. लाल माती, काळ्या मातीतले व्हिडिओ, फंगल इन्फेक्शन काय असतं, फ्युजरियम फिथियमचे काय प्रॉब्लेम असतात याविषयी बारकावे आम्ही सांगणार आहोत. तर तुम्हाला जर कधी आणखी डिटेल माहिती हवी असेल आणि आणखी शेतकऱ्यासोबत विचारमंच शेअर करायचा असेल तर आम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून तुमच्याला काही समस्या आल्या किंवा शेतकरी जे अनुभव असतात त्यांच्यासोबत तुम्ही चर्चा करून तुम्हाला जे प्रॉब्लेम येतात त्यांच्यासोबत चर्चा करून ते प्रश्न सोडू शकतात. आणि येणाऱ्या काळामध्ये अद्रकीचे भाव काय राहतील असे प्रश्न विचारले होते, पण आतापासून तुम्हाला मार्केट कोणीही सांगू शकत नाही, प्रिडिक्शन करू नका. शेतकरी मित्रांनो, आतापासून तुम्ही भावही गृहीत धरू नका. तुम्हाला उत्पन्न चांगल्या प्रकारे काढायचं आहे, पाणी कमी जादा कसं होतो, इन्फेक्शन किती वाढतं यावरती बाजारभाव ठरवले जातात. नंतरला शेतकऱ्यांचं भविष्यात कसा पाऊस असेल त्यावरती भाव बाजारभावाचे हे असतात. तर तुम्हाला फक्त आता नवीन जो प्लॉट असतात तुमचे त्याचं उत्पन्न कसं येईल याबद्दल तुम्हाला साशंक व्हायचं आहे आणि खर्च त्या प्रमाणात करायचा आहे. खर्च करताना फक्त लक्षात ठेवा की आवाच्या सवा खर्च करू नका, यांनी हे सोडलं म्हणजे आपण ते सोडा. एक तुमचं शेड्यूल बना, मी असेल तर मी कुठला तुरंग का नाही आहे माझंही ऐकू नका. तुम्हाला ज्या याच्यातून प्रॅक्टिसमधून ज्याचे रिझल्ट चांगले वाटतात त्याच गोष्टी सोडा, की मी सांगतोय म्हणून सोडू नका. मी सांगितलं आता टेवलाच सोडायचं आहे तुम्हाला तर लगेच टेवलाच सोडलं तुम्ही ठीक आहे, पण जर कधी काही प्रोडक्ट मी आणखी एखादं सांगितलं पण त्याचे रिझल्ट घ्या, शेतकऱ्यांसोबत चर्चा करा. त्याच्यामुळेच आम्ही समृद्धी शेतकरी हा ग्रुप तयार केलेला आहे. ज्या प्रोडक्टचे रिझल्ट आले शेतकरी चर्चा करतात, एक नाही तर असे हजारो शेतकरी तुम्हाला सांगतील अनुभव तुमचा. त्यामुळे कुणावरही पटकन विश्वास ठेवू नका. खर्च करताना खर्च तुमचा मोजकाच झाला पाहिजेत आणि उत्पन्न कसं वाढेल याबद्दलही तुम्हाला शासन व्हायचं आहे. आणि वॉटर सोल्युबल देताना कुठले कंपनीचे वॉटर सोल्युबल दिले गेले पाहिजे त्याबद्दलही आपण सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत. सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही लागवड झाल्यानंतर कोकोली देऊ शकता प्रतिभा बायोटेकचं. तुम्हाला जर का त्याचा मिरचीतले काही शेतकरी असेल, काय भाजीपाल्यातले असेल, त्यांना त्याचा रिझल्ट आलेला आहे. कोकोलीमध्ये पॉलिमेरिक ॲसिड असल्या कारणाने त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर होतात. सुरुवातीच्या काळामध्ये मुळ्याच्या संख्येवर पांढऱ्या मुळ्याची संख्याही चांगल्या डेव्हलप करते आणि अन्नद्रव्य अपटेक करण्याचं काम प्रामुख्याने ते करत असतं. तर अद्रक पिकामध्ये सर्वप्रथम जर कधी तुम्ही बघायला गेलं तर बारकाई म्हणलं तर पांढऱ्या मुळ्याची संख्या, निमोटेड या सगळ्या गोष्टी आणि फ्युजरियम फिथियम या 2-3 मेजर आणि महत्त्वाचे प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावत असतात. तर अशा काळात तुम्ही काय नियोजन केलं पाहिजे काय नाही त्याबद्दलही आपण भविष्यात व्हिडिओ बनवणार आहोत. आपण फक्त एक काल आम्हाला कॉल मेसेजेस भरपूरसे शेतकऱ्यांचे आले होते की खरंच भाव वाढलेले आहे का भाऊ. आम्ही त्यांना सांगितलं दादा आणखी आम्ही चर्चा केलेली नाही. मग मी संध्याकाळी काही आमचे ओळखीचे जे व्यापारी आहेत त्यांना फोन लावला, काही सांगली साताऱ्याचे काही शेतकरी त्यांना फोन लावला, काही आमचे एक दोन स्टॉकर आहे, त्यांना फोन लावला तर त्यांनी सांगितले भाव आणखी कुठे वाढलेले नाही आहे, जे भाव आहे तेच झालेले आहे. आणि येणाऱ्या काळात वेळोवेळी तुम्हाला आमच्याकडून होईल ती प्रामाणिक माहिती देण्याचा आमचा प्रयत्न असेल. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला फॉलो आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आमचं यूट्यूब चॅनलही आहे DB Farmerfriend, इंस्टाग्रामवरही ज्ञानेश्वर काळे या नावाने आहे आणि फेसबुकवरही ज्ञानेश्वर काळे या नावाने आमचं पेजेस आहे, तुम्ही तेही बघू शकता. आणि तुम्हाला समृद्धी शेतकरी ग्रुप या मंचावर जॉईन व्हायचं असेल तर आम्ही त्याच्यात पुन्हा एकदा तुम्हाला वारंवार सांगायचं कारण हेच की आम्हाला शक्यतो जेवढे शेतकरी जोडले गेले तर चर्चा होते, कुठल्या औषधाचे काय रिझल्ट येतात, शेतकऱ्याकडनं माहिती होते आणि काय प्रॉब्लेम काय असतो हे सगळे शेतकरी चर्चा करत असतात. ग्रुपवर मी कंटिन्यू वॉच माझा असतो, काही प्रश्न मला विचारले तर मी त्याचंही उत्तर देतो. आणि शेतकऱ्याकडून चर्चा करण्याचं माझं प्रमुख कारण असं आहे की शेतकरी सगळ्यात मोठा गुरु आहे आणि शेतकऱ्याला सगळं काही माहिती आहे असं मी कधीही मानतो. आणि शेतकरीच हुशार आहे, शेतकऱ्यापुढं कोणीही हुशार नाही. त्यामुळे शक्य होईल तेवढे शेतकरी जॉईन झाले तर आपल्याला चर्चा करायलाही सोपं जातं. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.